नमः. ओम सोम गुरुदेव गुणवंताय नमः.
नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वार मंगळवार या दिवशी देशाच्या विविध भागात हनुमान जयंती उत्साहात साजरी केल्या जाते. हनुमान जयंती उत्सवाचे औचित्य साधत गुणवंत संस्थान व हनुमान मंदिर, नवीन कोर्ट, तालुका मालेगाव या ठिकाणी हनुमान जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक हरीश महाराज, सुधाकर धोटकर व संतोष शोभागे, नंदू शोभागे, शरद पखाले, भिवाजी शोभागे, योगेश शोभागे, विकी मसनकर, अरुण गीद, दुर्गेश शोभागे, आकाश शोभागे, मनोज सावजी, संतोष यादव, राजूभाऊ अंभोरे व रामभाऊ राऊत यांनी सहकार्य केले. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
भगवान की जय. सुलाई माता की जय. या माऊली, प्रसाद घ्या या. गुरुदेव गुणवंत भगवान की जय.
नमस्कार सर,
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमाचे औचित्य सांगा.
अं, आजच्या कार्यक्रमाचे औचित्य म्हणजे आज हनुमान जयंती असल्यानिमित्त व तसेच आमच्या गुणवंत बाबाच्या मंदिराची स्थापना आहे. या दो दोन्ही कारणामुळे आम्ही छोटेखानी हा कार्यक्रम ठेवला आणि महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आणि हे आमचे अं, मूळ माणसं.
महाप्रसादाचा काय महाप्रसादामध्ये बुंदी वगैरे ठेवली का?
हो, बुंदी, भजे, भाजी, आलूची भाजी, पुरी.
बुंदी, भजे.
गुरुदेव गुणवंत भगवान की जय. सुलाई माता की जय.
विनंती करू गणपती विद्यादया घना सागरा, अज्ञान हरोनि बुद्धी मजिदे आराध्य मोरेश्वरा.
नाही नाही, हे आपलं डायरेक्ट लाईव्ह आहे.
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पातळी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. प्रणम्य शिरसा देव गौरी पुत्र.